ज्या घाट्या जोड्या बोलते त्याच्यात 10 नंबर येतील, त्याच्यामध्ये मी स्वतः फायनल खेळवणार. त्याच्यात जी एक नंबर येईल त्याला मी सोन्याची अंगठी देणार.
ओके.
श्री खेम वाघदेव प्रसन्न पाचार.
आज आपण आहोत चिपळूणमध्ये कळवंडे येथे भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचा आज आयोजित केलेला आहे आणि तिथे मित्रांनो पहिलंच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानामध्ये आपल्याला नवीन नवीन बैलगाडा मालक तसेच मित्रांनो नवीन नवीन जाकी पाहायला मिळत आहेत. तसे मित्रांनो मैदानामध्ये नवीन नवीन नंदी पण आलेत, कारण मित्रांनो त्यांना जर बघायला गेलात ना तर मैदानामध्ये नवीन नंदी येणं आणि ते पळणं त्यांचा पहिलाच अनुभव असतो. आणि जर बघायला गेलात ना तर बैलगाडी तर मित्रांनो बैलगाडा मालक पण आज आपल्याला नवीन नवीन पाहायला मिळत आहेत. आणि ह्या साईडला आपले जुने बैलगाडा मालक आहेत, तर आपण त्यांची थोडीशी मुलाखत घेणार आहोत. कारण मित्रांनो कोकणातील ही भव्य दिव्य नागरणी स्पर्धा बोललं ना तर मित्रांनो प्रत्येक मैदानामध्ये चिपळूणचे सावर्डे बंधू यांच्यातर्फे लागलेलं भव्य दिव्य नागरणी स्पर्धेचं मैदान आयोजित केलेलं आहे. तर हे दादा आहेत. तर दादा आपलं नाव काय?
माझं नाव प्रदीप रामभाऊ गुरव.
ओके, तर कुठून आला आपण आज? ओके, तर मंडळी पाहू शकता लांजा तालुक्यातून आलेले आहेत. आणि लांजा बोललं ना तर मित्रांनो रत्नागिरीच्या इथे जवळपास आहे हा लांजा तालुका. आणि तिथून दादा आपण जोड्या किती घेऊन आलेला आहेत?
मी माझ्या स्वतःच्या दोन जोड्या घेऊन आलो.
ओके, स्वतःच्या दोन जोड्या घेऊन आलेल्या आहेत. तर मंडळी पाहू शकता. तर कोणते कोणते बैल घेऊन आलात?
माझा वजीर एक, रामा.
ओके, तर मंडळी पाहू शकता त्या साईडला वजीर आहे आणि इकडे रामा आहे आणि ह्या साईडला आहेत ते
सैतान आणि पिस्टन.
तर मित्रांनो पाहू शकता ह्या साईडला सैतान आहे आणि त्या साईडला पिस्टन आहेत. कारण मित्रांनो ह्या बैलांबद्दल काय मामा सांगू शकता तुम्ही?
नाही, बैल म्हणजे माझ्याकडे गेल्या वर्षापासून मी नाच करत होतो.
ओके.
माझ्याकडे चार बैल कायम दरवर्षी असतात नंबरातली.
ओके.
हा, ह्या वर्षी मी तिन्ही बैल नवीन घेतलेली आहे. ह्या फक्त माझा एक गेल्या वर्षीचा हा, 2 वर्षाचा माझा जुना बैल आहे वजीर म्हणून.
जुना बैल आहे.
तो छकड्यालाही पळतो, नागर चिखलेलाही पळतो.
ओके. ओके.
आणि तीन बैल होती ती मी दिली आणि ही दोन्ही बैल नवीन खरेदीची आहे.
नवीन घेतले, ओके, तर मंडळी पाहू शकता कोकणातील नागरणी स्पर्धेसाठी आणि छकडा स्पर्धेसाठी एका मालकाने तीन बैल नवीन घेतलेले आहेत. आणि मित्रांनो त्यांना नाद लागलाय ना तर बोला गेल्या वर्षी त्यांना नाद लागलेला आहे, म्हणजे 2 वर्षापासून. म्हणजे पहिली त्यांची घरामध्ये बैलं होती, त्याच्यामध्ये मित्रांनो शेती वगैरे केली जायची. तर ह्याच्यामधूनच मित्रांनो काही म्हणजे गेल्या वर्षीपासून त्यांना की समजलं की बाबा आपण पण आपल्या घरी बैल आहेत, ते मित्रांनो आपण शर्यतीला पळवायची. तर त्याच्याबद्दलच काका काय तुम्ही सांगाल, ज्या वर्षी तुम्ही पहिलेच मैदान केलं तर त्याच्यामध्ये आपल्या नंदीने गुलाल केला का?
नंदीने बैलांनी माझ्या गुलाल नाही, पहिलं मैदान आहे.
ज्या वेळेला शेतकरी बांधव चिठ्ठी उचलायला येतील त्यावेळेला
आजचं हे पहिलं मैदान आणि मी स्वतःहून मैदान लावलेलं आहे.
ओके. ओके.
लांजा तालुक्यात पहिला देवदे गावाचे मैदान होईल ते मी स्वतःहून लावलेलं आहे.
जाधव
म्हणजे आता जे 22 तारखेला जे मैदान होणार आहे ते तुम्ही भरवलेलं आहे, आयोजित केलेलं आहे ओके, तर मंडळी आपण जेव्हा जे मैदानाचं जे पहिलं टेम्पलेट पडलं होतं ना, तर तेच मैदानाचं आपण असं म्हणजे बघण्यासाठी आलो होतो की हे टेम्पलेट कुणी बनवलं आहे.
माझ्या वडिलांच्या हस्ते.
आणि तर मित्रांनो, तिथे जर बघायला गेलं ना तर बक्षिसं तिथे खूप मोठी लागलेली आहेत. आणि तेच मित्रांनो ते मैदान होणार आहेत ना, तर मित्रांनो हेच ते 3-4 नंदी पाहायला मिळत आहेत. तर हे 4 नंदी आहेत, त्यांचे घरचा साज आहे आणि त्याच्यामध्ये हे आपले मालक आहेत. आणि ह्याच दादांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ ना, वडिलांच्या स्मरणार्थ ते मैदान आयोजित केलेलं आहे. आणि ते मैदान दादा कसं म्हणजे आयोजित कसं केलेलं आहे?
मैदान म्हणजे मला एक इच्छा होती, एक माझ्या वडिलांना शेतीचा नाद होता, म्हणजे हौस होती त्यांना, त्याच्यापासून मी पण थोडं थोडं मला हौस लागत गेली ती. त्यांच्या आम्ही एक गाव चालवतो, गाव म्हणजे मला गावकार या नावाने ओळखतात.
ओके.
हा, मग त्याच्यासाठी आम्ही ते मैदान आयोजित केलं मी स्वतःहून.
ओके.
आणि मला बोललो मैदान लावायचं तर बोललो जरा पहिलंच मैदान आहे, मग बोललो आपण जरा वेगळं लावूया. त्यासाठी 10-10 बक्षिसं ठेवली.
ओके.
एक एक नंबरसाठी एक एक फ्रीज गावठीला पण आणि घाटीला पण. आणि दुसरं आकर्षण म्हणजे ज्या घाट्या जोड्या बोलते त्याच्यात 10 नंबर येतील, त्याच्यामध्ये मी स्वतः फायनल खेळवणार.
हां, ओके.
त्याच्यात जी एक नंबर येईल त्याला मी सोन्याची अंगठी देणार.
ओके. तर मंडळी जर बघायला गेलात ना, तर लांजामध्ये म्हणजे रत्नागिरी तालुक्यामध्ये लांजा जो तालुका आहे त्याच्यामध्ये जे आपल्याला आजचं आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो त्याच मैदानाचे आकर्षक बक्षीस, आकर्षक चषक किंवा जो 10 नंबर म्हणजे घाटी जोड्यांमध्ये जे 10 नंबर येणार आहेत त्याच्यामध्ये जो 1 नंबर काढणार आहेत परत, तर त्यांना एक सोन्याची अंगठी देणार. म्हणजे जो मालक आहे नंबर आलेला, 1 नंबर आलेला, त्याला एक अंगठी भेटणार आहे. मित्रांनो एवढा जर दिलदार माणूस असेल ना तर आज आपल्या इथे रत्नागिरी तालुक्यामधील हे लांजा तालुक्यातले दादा भेटत आहेत. तर दादा अजून काय सांगू शकता की आज ही जर कोकणातली जर स्पर्धा बघायला गेलं,
सांगायचं म्हणजे आजचं नियोजन आहे एक हौस म्हणून मी मैदान लावलेलं आहे, हे पहिलं मैदान होतं. तर एक हौस म्हणून बोललो जाऊया आपले बैल घेऊन, काय आजचा अंदाज हे आपल्याला समजतो ना, असं नंबरसाठी वगैरे काही नाही, एक अंदाज येण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत ते, आणि त्यासाठी आम्ही इथे आलेले आहेत.
ओके. तर दादा बघायला गेलात ना तर आज तुम्ही हे 4 नंदी घेऊन आलेला आहेत, तर 4 नंदींच्या पाठी आपला जाकी कोण असणार आहे?
माझा जॅकी आमचा
पण जोड्या शेतात दिसू दे,
देवा गुरव.
ओके. तर मंडळी पाहू शकता म्हणजे छोट्या गुरव वगैरे हे नाहीत ना?
नाही, छोट्या गुरव हे असतात आमच्या, पण ते देवा गुरव हे गाडी हाकवणार.
ओके. तर मंडळी पाहू शकता देवा गुरव आहेत ना, तर ह्या बैलांच्या पाठी जाकी असणार आहे आणि ते दादा इथे आपल्याला पाहायला नाही मिळत आहेत, कारण मित्रांनो ते असते ना तर अजून ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहेत ना रंगत आली असती, मुलाखतीला रंगत आली असती, तर हीच आपल्याला पाहायला मिळतं. तर अजून आपण पाहणार आहोत. तर धन्यवाद. मध्ये जे नामवंत बक्षीस लागलेले आहेत तर मित्रांनो हेच ते बैलगाडा मालक आणि हे त्यांचे जाकी. तर जाकी आपलं नाव काय आहे दादा?
माझं नाव देवेंद्र रवींद्र गुरव. मला संगमेश्वर तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देवागृह या नावाने.
ओके, तर मंडळी पाहू शकता, नवीन एक आपल्याला चेहरा पाहायला मिळतो आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून. तर दादा, आपल्या ह्या दादाने म्हणजे बैलगाडा मालक आहेत, त्यांनी भव्य दिव्य ओपन नागरणी स्पर्धेचं मैदान आयोजित केलेलं आहे 22 तारखेला. तर त्याच्याबद्दल तू काय दादा सांगू शकतो?
मैदान हे चांगल्या प्रकारे त्यांनी ठेवलं आहे. आणि रक्कम देण्याची त्यांनी बक्षीसही ठेवलेलं आहे, हे मोठे कारण आहे.
ओके.
पैसे काय हे सर्व ठिकाणी मिळतात, पण एक वस्तू म्हणून त्यांनी काय ठेवलं आहे ते खरोखर चांगल्या प्रकारे ठेवलं आहे.
ओके.
आणि जे 10 नंबर ठेवलेत गटामध्ये ते रिटर्न तेही चांगलं त्यांनी नियोजन केलं आहे.
ओके, तर धन्यवाद दादा.
अपेक्षा आहे की पुन्हा रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व बैलगाडा मालक तसेच जे लोक आहेत पाहणाऱ्या उत्सुकता असणाऱ्याने आमच्या देवदे मैदानात नक्की त्यांनी इच्छा आहे.
देवदे लांजाचे गावकर जरा माईक जवळ या गावकर.
ओके ओके.